स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. नेरळजवळील दामत गावातील पस्तीस वर्षीय यासीन उर्फ पापा डोंगरे हा बेपत्ता झालाय. यासीन तीस जानेवारी रोजी घरातून बाहेर पडला होता. तो अद्याप घरी परतला नसल्याचं कुटुंबाकडून सांगण्यात आलंय. याबाबत यासीन डोंगरे याच्या कुटुंबानं नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत मिसिंगची तक्रार दाखल केली आहे. तर बेपत्ता यासीन कुणास कुठे आढळून आल्यास नेरळ पोलिसांना आणि कुटुंबाला माहिती द्यावी असं नागरिकांना आवाहन करण्यात आलंय. सोबतच त्याचा फोटो देखील सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आलाय. कर्जत तालुक्यातील दामत भडवळ या ग्रामपंचायत हद्दीतील दामत गावात राहणारा यासीन उर्फ पापा डोंगरे याचा आपल्या पत्नीसोबत किरकोळ कारणावरून वाद झाला होता. मनात राग धरून यासीन घराच्या बाहेर पडला होता. आज या घटनेला आठवडा उलटला असून अद्यापही यासीन घरी आलेला नाही. यासीनला दोन मुलं, पत्नी आणि कुटुंब असं मोठं डोंगरे परिवार आहे. दरम्यान चिंतेत सापडलेले डोंगरे कुटुंबानं प्रथम नेरळ पोलीस, त्यानंतर नागरिकांना यासीन कुठे दिसून आल्यास माहिती देण्यासाठी आवाहन करण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.